एक जागतिक पालकांना पाल्यांना शैक्षणिक वाटपाचं साहित्य करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम थोडासा पुढे घेतलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण खरोखरच सर्वजण उपस्थित आहात. अतिशय आम्हाला आनंद होतो आहे. आनंद स्वागत करण्यास अतिशय आनंद होतो आहे. यानंतर राजकीय तसेच आदरणीय प्राध्यापक जगताप सर पॉलिटेक्निक, हा तसेच प्राध्यापक रवी गणे हे स्वागत करत आहेत. तसेच स्वागत मनीषा होणे ह्या करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी तानाजी गंजे सरांचं स्वागत या ठिकाणी कैलास भाऊ.
त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणूनसाठी संस्थेच्या वतीनं.
आणि सचिव आणि येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि ज्यांनी या सर्व कार्यक्रमासाठी जे आयोजन केलेलं आहे त्यांनी करून काही पुस्तक वह्या वह्या आणलेल्या आहेत आणि काही बॅग्स आणलेल्या आहेत. तर हे सर्व करत असताना आपल्या मनामध्ये केवळ मदतीचीच भावना नसून तर तुमच्या या पुढे येणाऱ्या ज्ञानरूपी दिव्याला जागृत करण्यासाठी एक समाज जनजागृतीचा संदेश देण्यासाठी हे काम करण्याचा खूप चांगला प्रयत्न करत आहात. आणि खरंच आम्ही सर्वजण खूप दूर आहात, म्हणजे आम्ही खरं बघितलं तर ह्या सर्व गोष्टीपासून आम्ही फार दूर आहोत. तर हे सर्व तुम्ही जे करतायत म्हणजे एवढं सोपं नाहीये, कारण आम्ही सर्वजण आमच्या डोळ्याला दिसत असलं तरी आम्हाला जग आणखी आम्हाला लक्षात पण येत नाही. पण तुमचं ह्या सर्व गोष्टी त्याच्यापासून दूर असताना सुद्धा तुम्ही जग एवढं सुंदर पाहताय, ज्याच्यामधून तुम्ही हे मदत करण्याचं जे फार मोठं काम हाती घेतलेलं आहे ते सर्वसामान्य लोक करू शकत नाहीये, कारण त्यांना त्यांच्याच गरजा पूर्ण होत नाही. तर मदत करण्याची भावना हे फार मोठ्या मनाची असते, कारण मोठं मन जे असतं ते फक्त तुमच्याकडून शिकायला आम्हाला खरंच भेटतं. कारण तुम्ही ह्या सर्व गोष्टी आपल्या ज्ञानाच्या आणि आपल्या कर्तव्याच्या आणि आपल्या कलेच्या माध्यमातून तुम्ही हे आपल्या मुलांना आता पाहली पाहत आहे की तिसरी पासून ते दहावी ते बारावी पर्यंतची लिस्ट आहे आणि तुम्ही एवढं सर्व कर्तव्य करत असताना समाजाच्या प्रभावापासून दूर असताना सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम करतायत. तसंच मुलांनाच नाही तर तुमच्या पूर्ण कुटुंबाला घडवण्याचं काम करतायत आणि ह्याला सर्व श्रेय आहे हे तुमची पूर्ण अंध कमिटी आहे, जे की तुमची संस्था आहे यांचं आहे. आणि त्यासोबत आपण येथे उपस्थित असलेले जे मान्यवर आणि तुम्हाला मदत करणाऱ्या ज्या संस्था आहेत किंवा जे डोनर्स आहेत, मॅडम आहेत, सर आहेत किंवा पॉलिटेक्निक कॉलेजच्या ज्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांनी पण खूप चांगला आता आम्ही चर्चा करत होतो, तर ते खूप म्हणजे तुमच्यासाठी खूप संवेदनशील भावनेनं तुमच्याशी म्हणजे ते जोडण्याचा प्रयत्न करत आहेत की तुम्हाला.
ज्या पाच जणांना या ठिकाणी बॅग द्या की
एक मिनिट, ए, थांब थांब, ए पाठीमागं थोडं पाठीमागं.
आपण सुरुवातीला पाच हजारांची या ठिकाणी.
सर, आमची ही संस्था राष्ट्रीय दृष्टिहीन संघ महाराष्ट्र हे जवळपास अठ्ठेचाळीस वर्षापासून कार्य करते आणि आमची संस्था अ, दरवर्षी अशा प्रकारचे विविध कार्यक्रम घडवून असते आणते. वर्षातून चार पाच कार्यक्रम आमचे होतात. परंतु आज आपण जे डी जे न्यूजच्या माध्यमातून जे आम तुम्ही जे आज आमचं न- अ, प्रक्षेपण अ, करणार आहात याबद्दल आम्हाला अभिमान आहे. कारण यापूर्वी कुठल्याही असा न्यूज चॅनलचा आम्हाला सपोर्ट भेटलेला नाही. पण आम्ही अपेक्षा करतो की पुन्हा पुन्हासुद्धा आम्हाला तुम्ही सोबत घेऊन जाल.
ओके.